माऊली चॅरिटेबल अँड मेडिकल ट्रस्ट मुंबईची डॉक्टर दिंडी भेटी लागे जीवा लागलीसे आस श्री पांडुरंगाच्या भेटीसाठी देहीभान भरपून आनंदी होऊन पंढरीच्या वाटेने ज्ञानोबा तुकोबांची पालखी बरोबर अनेक वारकरी दिंड्या महाराष्ट्रभरातून येत असतात. भक्तगण संसार प्रपंचातील अडीअडचणी, दुःख, क्लेश, मोह, माया, स्वार्थ पूर्णपणे विसरून श्री पांडुरंगाच्या भेटीचा आनंद घेण्यासाठी पायी निघतात. आषाढ महिन्यातील आषाढी वारीचा कालावधी म्हणजे पावसापाण्याचा, थंडी वाऱ्याचा कालावधी. यात रोज कित्येक किलोमीटरचा पायी प्रवास असतो. अशा पांडुरंगांच्या भक्त वारकऱ्यांना छोट्या मोठ्या आजारांना व अपघात यामध्ये वैद्यकीय सेवा देण्यासाठी डॉक्टर दिंडी सतत 33वे वर्ष सेवा करण्याचे पुण्य कार्य करीत आहे. सोबतच त्यांच्याकडून मोफत औषधेही दिली जातात. दरवर्षी या वैद्यकीय सेवेचा लाखो वारकरी लाभ घेतात. रविवारी सकाळी दिनांक 15 जून रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती व पादुका पूजा अभिषेक करून शेकडो डॉक्टरांच्या व वारकऱ्यांसोबत आळंदी ते पंढरपूर आषाढी पायी वारी पायी दिंडी सुरू झाली आहे. या दिंडी सोहळ्यात श्री स्वामी समर्थ भूमिका सादर करणारे श्री अशोक कुलकर्णी यांनी सहपत्नी मंगलमय सोहळ्यास हजेरी लावली होती. माऊली चॅरिटेबल अँड मेडिकल ट्रस्ट मुंबई 33वे वर्ष यांच्या वतीने आयोजित सालाबादप्रमाणे याही वर्षी डॉक्टर दिंडी म्हणून प्रचलित असणारी श्री स्वामी समर्थ पादुका पायी दिंडी दादर येथील श्री स्वामी समर्थ मठातून सुरू झाली. श्री स्वामी समर्थ पादुका पायी दिंडी म्हणजेच डॉक्टर दिंडी म्हणून सलग 33वे वर्ष वैद्यकीय सेवा देणारी दिंडी म्हणून प्रचलित आहे. श्री स्वामी समर्थ पादुका पायी दिंडी सोहळा आणि माऊली चॅरिटेबल आणि मेडिकल ट्रस्ट मुंबईच्या आषाढी वारी पायी दिंडी सोहळ्यात विशेष योगदान देण्यासाठी संस्थापक विश्वस्त डॉक्टर श्री व सौ मोहिते, श्री रवींद्र आवटी, AR Deshmukh, Dinesh Sangle, doctor Shankar Sawant, Prakash Borkar, Balasaheb Habde, BK Waghmare, Moreshwar Mahakalkar, Pandurang Naikwadi, Arvind Bhosale, doctor Suresh Bhat, doctor Lalesh Kudale, doctor Santoshkumar Jain, Suryakant Wadile, Subhash Bhagwat, Rudrappa Bandare, Vasant Khutwah, Ganesh Maharaj, Gajanan More, Nitin Kadam ही कार्यकारिणी मोफत अन्नदान सेवा, फिरता मोफत दवाखाना आणि वैद्यकीय सेवा व औषध देण्यासाठी सतत अहोरात्र झटत असते. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आळंदी ते पंढरपूर आषाढी वारी पायी दिंडीत वैद्यकीय सेवा देणारी एकमेव डॉक्टर दिंडी आहे. दिनांक 19 जून ते 6 जुलै 2025पर्यंत आषाढी वारीत सेवा असणार आहे. फिरता दवाखान्यासोबत संपूर्ण डॉक्टरांची टीमही पूर्ण दिंडीसोबत सतत वैद्यकीय सेवा देण्यासाठी सज्ज असते. आषाढी ते पंढरपूर आषाढी वारीनिमित्त पायी चालणाऱ्या लाखो वारकऱ्यांसाठी अन्नदान व वैद्यकीय सेवा देणारी डॉक्टर दिंडी म्हणजेच माऊली चॅरिटेबल आणि मेडिकल ट्रस्ट मुंबई संस्था निरंतर सुरू राहो असे पांडुरंग चरणी साकडे घालण्याची वारकऱ्यांची इच्छा बोलून दाखवली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी लव क्षीरसागर.
Of the Chilukur Foundation, which is located at Kharghar, Navi Mumbai. It has two colleges, namely Homeopathic College and Ayurvedic College. In association with the Mauli Trust, which was just mentioned, the Dindi starts from your Dadar, Swami Samartha Math, and our PG students and doctors participate in this Dindi since more than 15 years. From simple wound healing and to complex chronic diseases such as diabetes, hypertension. If they have any acute complaints, they are very well managed in this camp held at Saswad, Pandharpur and Alandi. The doctors come with huge enthusiasm and they serve so that very less time hospital management is required. It is done in this camp itself. Thank you a lot. The experience of doctors is with a lot of enthusiasm, everything is very divine. And we wish that we get this opportunity from Mauli Trust Dadar every year. Thanks a lot. Jai Jai Mauli.